इयत्ता दहावी, विषय बुद्धीमत्ता चाचणी, घटक विसंगत पद ओळखा. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, दिलेल्या चार पर्यायातून विसंगत पद ओळखा. Find out odd man out. प्रश्न पहिला, दिलेल्या चार पर्यायातून विसंगत पद ओळखा. पर्याय एक सतरा, दोन सत्तावीस, तीन सदोतीस, चार सत्तेचाळीस. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन सत्तावीस. प्रश्न दुसरा, दिलेल्या चार पर्यायातून विसंगत पद ओळखा. पर्याय एक दोनशे चार, दोन दोनशे वीस, तीन दोनशे अठ्ठावीस, चार दोनशे बावन्न. बरोबर उत्तर आहे पर्याय चार दोनशे बावन्न. प्रश्न तिसरा, विसंगत पद ओळखा. पर्याय एक सव्वीस चार, दोन दोनशे सव्वीस चौदा, तीन दोनशे चौऱ्याहत्तर सोळा, चार ब्याऐंशी आठ. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन दोनशे चौऱ्याहत्तर सोळा. प्रश्न चौथा, विसंगत पद ओळखा. पर्याय एक चौऱ्याहत्तर सात, दोन सत्त्याण्णव नऊ, तीन एक्केचाळीस चार, चार त्रेसष्ट सहा. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन सत्त्याण्णव नऊ. प्रश्न पाचवा, योग्य पर्याय निवडा. पर्याय एक चोवीस त्रेचाळीस, दोन पस्तीस चोपन्न, तीन छत्तीस चौसष्ट, चार एकवीस चौदा.
बरोबर उत्तर आहे पर्याय चार, एकवीस चौदा. प्रश्न सहावा, योग्य पर्याय निवडा. पर्याय एक चौऱ्याऐंशी सदुसष्ट, दोन एकशे बारा पंच्याण्णव, तीन एकोणऐंशी त्रेसष्ट, चार एकशे सदुसष्ट एकशे पन्नास. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन एकोणऐंशी त्रेसष्ट. प्रश्न सातवा, योग्य पर्याय निवडा. पर्याय एक एक्क्याऐंशी दोनशे त्रेचाळीस, दोन सोळा चौसष्ट, तीन चौसष्ट एकशे ब्याण्णव, चार पंचवीस पंच्याहत्तर. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन सोळा चौसष्ट. प्रश्न आठवा, योग्य पर्याय निवडा. पर्याय एक सोळा छत्तीस, दोन पंचवीस पंचावन्न, तीन एकोणपन्नास चौसष्ट, चार पंचवीस एक्क्याऐंशी. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन पंचवीस पंचावन्न. प्रश्न नववा, योग्य पर्याय निवडा. पर्याय एक अठरा छत्तीस अडोतीस, पर्याय दोन चौदा अठ्ठावीस छप्पन, पर्याय तीन एकवीस बेचाळीस चव्वेचाळीस, पर्याय चार सोळा बत्तीस चौतीस. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन चौदा अठ्ठावीस छप्पन्न. प्रश्न दहावा, विसंगत पद ओळखा. पर्याय एक सात बेचाळीस, दोन अकरा एकशे पंधरा, तीन आठ छप्पन, चार नऊ बहात्तर. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन अकरा एकशे पंधरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.